खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात एकूण 14 उमेदवार उतरले होते. मात्र प्रमुख लढत ही महायुतीचे उमेदवार suhas babar विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख अशीच तिरंगी आणि हाय व्होल्टेज लढत शेवटच्या क्षणापर्यंत चुरशीची झाली. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी तब्बल 4% मतदानाची टक्केवारी सरासरी वाढलेली आहे. त्यामुळे मतदानाचा वाढलेला मतदानाचा टक्का कुणाला मारक तर कुणासाठी तारणहार ठरणार यावरच निवडणुकीतील विजयाचे गणित अवलंबून आहे. वाढलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर पडतो याचीच उत्सुकता मतदारसंघात निर्माण झाली आहे. महायुतीचे उमेदवार suhas babar विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यातही बिग फाईट झाली. खानापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. महायुतीचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडून suhas babar हे रिंगणात होते. आमदार राष्ट्रवादीचाच असा निर्धार करत महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil हे पूर्ण ताकदीनिशी उतरल्याचं चित्र पाहावयास मिळालं. तर राष्ट्रवादीने उमेदवारी डावलल्यानं आटपाडी तालुक्याची अस्मिता जागृत करून अपक्ष उमेदवार म्हणून राजेंद्र अण्णा देशमुख हेही विधानसभेच्या आखाड्यात उतरले. बाबर विरुद्ध पाटील विरुद्ध देशमुख अशी राजकीय वर्चस्वाची लढाई झालेल्या यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत तिन्ही गटाकडून सर्व डावपेच वापरण्यात आले. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक काटेकी टक्कर बनली होती. सन 2024 पासून खानापूर मतदारसंघाच्या आमदारकीचा बहुमान बाबर कुटुंबाकडे आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत परिवर्तन घडवण्याच्या इराद्याने vaibhav patil हे पूर्ण ताकदीनिशी उतरले आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार suhas babar विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यातील लढत चुरशीची झाली. मतदारसंघातील एकूण 356 मतदान केंद्रावर 1,27,852 पुरुष मतदारांनी तर 1,22,294 स्त्री मतदारांनी अशा एकूण मतदार 2,50,160 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. झालेल्या मतदानाची टक्केवारी 71.27% इतकी आहे. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी 67.25% इतके मतदान झाले होते. यंदा मात्र ही टक्केवारी तब्बल 4% वाढलेली आहे. त्यामुळे मतदानाचा वाढलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर पडणार आणि कुणाला मारक ठरणार याचीच उत्सुकता मतदारसंघात निर्माण झाली आहे.